पावताना कसे किती चाललं हा सर तुमच्या कॉन्स्टिट्युएन्सीत कौशिक कौशिक चालू असा म्हणजे पैताले थोडे बूथ व्हिजिट केले आता तो फॉर्टी सेव्हन बूथ आमच्या मतदार संघात आम्ही काबरा आमचे साईबाबा देवड असा ते बूथ असा त्याच्यामध्ये आमचं काउन्सिलर या वाटाराचं प्रसन्नाबाब त्याच्याच आमचे युथ विंगाचे भुरगे सगळे काम करतात आणि काम करताना एक विषय असा की आम्ही आम्ही आमचं रोल केल्लो असा फुडे लोकांचेर डिपेंड करता आम्ही आम्ही कुडचड्या वेळे लोकांना सांगला की लीड दिली लोकांनी लोकांनीच देतले आणि हे आम्ही काम करीत येथे सगळ्यांचे आपण रोल जे यूथ ते महिला ते मंडल ते काउन्सिलर सगळ्यांनी आपण रोल केला बरी दिसतं गोष्ट की सगळी टेबल आमचे भे सगळे जे जे टेबलाचे सगळे ऑलरेडी बसलेले असतात सकाळी पुढे सातांक आणि सवाय पंचांक पोलिंग जे मॉक पोलींग करून ऑलरेडी पोलिंग चालू असं मात्र स्लो असा थोड्या थोड्या बुटांनी लाईनी लागलेली असत फाटी इतल्यो घडामोडी झाल्या तुमच्या पक्षांत जावं इथून तुमच्यावर खरी प्रेशर आहात काय किती हंगासल्यान लीड दिवसच जाय आणि चढ व्हडली लीड दिवस जाय अशी तसं काय अशी मतदारसंघात काम करण्याची आमचे पोलिसां काम करत असा भारतीय जनता पार्टीचं हा आमदार भारतीय जनता पार्टी खात्री काम करता जे फाटी घडामोडी झाल्यो ह्यो घडामोडी झाल्यो घडामोडी पार्टीशन असत असतात ते आज हा फाल्या आनी कोण परवा आनी कोण हे जात असतं पण अल्टीमेटली भारतीय जनता पार्टीचे काम करुढ रावतले एकूच गोष्ट वाईट दिसता की माझ्या मतदारसंघात ऑलमोस्ट ट्वेंटी एट थाऊजंड थ्री हंड्रेड वोटींग जाता आणि मॅनॉरिटी वोट जे असा ऑलमोस्ट अकरा हजार साडे साडेदहा हजार वोटींग आता आणि हातू भीत नका जे नॉर्मली टिका जाता कोणाची टिका जाता बी जे पीचे की पॉलरायजेशन करू सोबत दोन तीन दिसांनी हांवें म्हजे कडेन रिकॉर्डेड स्पिची आसा ते हांवें फुडें करूं ना पूण पोलरायज करपाक इगर्जीनी मी पोलरायज करपाचो प्रयत्न करता हे गेर डायरेक्ट बीजेपी नांव हे सारके न्ही म्हाका दिसता खंय तरी पॉलिटिक्सान जे एक सांगता की ओके तुमी बरे मनशाक वोट करा वोटींग करपाक तुमी वचपाक जाय हे समजूक शकता पूण डायरेक्ट जे सांगता पळय बीजेपीक वोट करनाका हे म्हाका दिसता पोलरायजेशन ते करता आनी इज अ व्हेरी बॅड सायड इन पॉलिटिक्स ख तरी धर्माच्या आधारेच पॉलिटिक्स जाता म्हटलं इगर्जीच्या प्लॅटफॉर्मात असे करप आणि भाषण करत हे सारखे न भाषण किती करत सगळ्यांनी वोट मारपास बऱ्या मनशांना वोट मारपास हे मला दिसतं ही गोष्टी कोण हे करू शकना तुम्ही डायरेक्ट जेव्हा हे करता आणि प्रूफ हा प्रूफ हा शेअर करना पण गरज पडली जर शेअर करतलो आणि असी जाऊन सगळेकडे जायना थोडे जाता पण इज नॉट नॉट करेक्ट किया Mm. अल्टीमेटली आम्ही काम करता तेना क्रिस्ताव हो मुस्लिम हो हिंदू असे काम करणार मतदारसंघात सगळ्यांची कामं जातात डव्हलपमेंट जातात आमचे काउन्सिलर पंच मेंबर सगळ्यांची कामं करतात आणि पण गोष्टी जाता त्यांना दिसतं खरी खंत बघता की इशू खशू मणिपूरचं इश्यू काढून मणिपूरचं इश्यू इज नॉट अ रिलीजियस ट्रायब्स हे मग दिसतं ह्यांना कळना हे सगळ्यांना एक्च्युली गोरमेंटांडून सगळे गोष्टी जाता लोक शाणे असा हा लोक शिक्षण शिक्षिक आसा आणि त्यांच्या मनान जे आज प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदी करता देश फुडें वरप्च हे करीत राहतो आणि खात्री असा की साऊथ गोवा सीट जिखून येतले आणि चारस पार जो नारो हॉनरेबल प्राईम मिनिस्टर आसा असा फुडें वचून आमकां बरी दिशा बरी मार्ग आमच्या खरी डेव्हलपमेंट हे जे धोरण असा बी जे पीचे एक साथ पुढे वसपचे मग हे आम्ही बरे भाषेन करतले किती ली लीड एक्सपेक्टेड लास्ट ला तीन हजार सेळि कुडचड्यात किती असतं लीड जे असता आम्ही प्रयत्न करतात की मॅक्झिमम वोटिंग जाऊ सो हो पर्यंत सक्सेसफूल आमकां बरी लीड बरीड लास्ट लास्टाम खूप बरी मिळत असे म्हणजे लोकांमध्ये जे भोवल्या तसे अपेक्षित आसा एक्झेक्ट हांव तुका सांगू शकना केन्ना सांगू ना, ना माझी लीड ते लीड म्हणतात लोक काम करता आमी कार्यकर्ते आणि आम आम ते फुडें करतात सो लीड या मतदारसंघ हंड्रेड पर्सेंट जातली ती किती ती आज जावची ना पण आम्ही हांगा एटलिस्ट एट्टी पर्सेंट जाऊन एवरेज वोटींग हे करतात खूपशे गोष्टी आम्ही झाल्या की बी एल ओ आम्ही मामलदार कुठे सांगला ए की हा लोक रावला खूपशे लोक लोक शिफ्ट झाले असा या मागे पर्सनली घेऊन बसून पडतात की ते कॅन्सलेशन सांगून बाबा तुम्ही शिफ्ट करा ते खूपशे जण पर्सेंटेज आमची जी जाता आम्ही ज्यांना आज पन्नास प्रमुख सगळे बुतार केले असतात आणि पन्नास प्रमुख रिपोर्ट आम्ही कंपाईल करत तरी आमक की बॅक झाले काढू एक्सपायर झाले काढू शिफ्ट झाले खूप लोक बी एल ओ स्वतः शिफ्ट त्यांना हे करणं आणि हे पार्टी बी एम एन सगळी आता मला आता एक भूतावरण फोन येतो की तेजी स्लीप बी एल एन देऊ नव्हतं त्याला विचारला सांगायला की इलेक्शन कमिशन सांगला की दहा वीस तुमका दिला आणि दहा वीस आयडेंटीफाय करून तुम्ही जर देऊ शकणार तर ती पतून द्या म्हणून गव्हर्नमेंट स्लीप सो असे करून ते पोचून दिले ह्याचे पहिली जायनाच लिव ह्याचे पहिली ते बुता दोता बी एल ओ आणि जर कोण येलो तर त्यांना दिताले आयडेंटीफाय करून तर मला दिसतं ह्या गोष्टी त्यांना बी एल सगळी स्लिपी पतून घेतल्या ফৰ অিজন ড পিপল কেনট বী আইডিফাইড ইলি ইম্পৰ্ট যে আছে তেতিয়া আইডিফাই কৰোঁ লোকে হওক লাগিলে কেন কৰি